रामराम मंडळी, the great farmer आहे यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. आज तुमच्यासाठी मी नवीन एक व्हिजिट केलं आहे मित्रांनो, शा शांताई dairy farm.
dairy
Dairy farm तर मित्रांनो एकच नंबर क्वालिटीच्या. भाऊ आपली खरेदी कुठली रे सर्व?
केशवत काठेवाड भावनगर.
काठेवाड, भावनगर, गुजरातकडची खरेदी. पूर्ण एक नंबर क्वालिटीच्या पूर्ण म्हशी उतरल्या, गाडीच्या गाडी पूर्ण. किती म्हशी तरी दादा आपल्याकडे आत्ता?
आता पंधरा म्हशी आहेत, आज नऊ म्हशी आल्या.
नऊ म्हशी आल्या आहे. तर सर्व तोलावर आहे का आताचं?
अं, त्याच्यात पाच जनलेले आहेत, बाकीचे गाभण आहेत.
पाचीच्या गाभण आहे. तर भाऊ आपल्या एक वेळेस नाव आणि ॲड्रेस सांगून दे ना एक वेळेस.
माझं नाव
एक तर मित्रांनो नाव वगैरे ॲड्रेस वगैरे जाणूनच घेऊ. एक नंबर क्वालिटीचा आहे, एकदम व्यवहारात स्वस्तात चांगल्या क्वालिटीच्या म्हशी बघायला भेटेल तुम्हाला इथं. तर पार्टी वगैरे एकच नंबर आहे. दुधाला वगैरे भाव वगैरे आपण सर्व जाणून घेऊ. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
घ्या.
आता भाऊ आपलं नाव वगैरे ॲड्रेस वगैरे सांग ना एक वेळेस.
माझं नाव अमोल तात्याभाऊ धोंडगे, राहणार खामलोन, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक.
दोन खामलोन, नाशिक. तर आपली ही खरेदी पुरी काटवाड भावनगरकडची.
हा, तिकडची.
तर किंमत वगैरे कशी असणार आहे दादा यांची? तर भाऊ यांची किंमत वगैरे कशी असणार आहे तरी?
ही जनलेली, हिला पाच पाच लिटर, पाच दिवसाची जनलेली आहे.
पाच दिवसांनी दूध वगैरे किती चालू आहे मग तिला आता?
हिला पाच पाच लिटर दूध आहे, दहा लिटर दूध पक्क आहे.
पाच पाच लिटर दूध आहे, दहा लिटरची बोली पक्की राहील तिला. तिची किंमत वगैरे कशी आहे आता?
हिची किंमत अं, सांगायला एक सत्तर आहे, त्याच्यात थोडंफार कमी जास्त होऊन जाईल,
एक सत्तर सांगायला, व्यवहाराला बसल्यानंतर कमी जास्त.
होऊन जाईल.
तर तर मित्रांनो पाहू शकता ही बाजूची दादा
ही गाभण आहे, दहा पंधरा दिवसाची कच्ची आहे.
गाभण आहे, कच्ची, म्हणजे पंधरा दिवसाची कच्ची ती, पंधरा दिवसात.
हा, जनेल पंधरा दिवसाची.
तरी काय हिची ऑफर वगैरे?
हिची एक पंच्याहत्तर होऊन जाईल, त्याच्यात कमी जास्त काही.
एक पंच्याहत्तर. तर मित्रांनो पाहू शकता कमी जास्त व्यवहाराला बसल्यानंतर होणारच आहे.
एकदम लाईन लेनचे म्हशी आहेत, एकदम मोठे म्हशी आहेत, कवळ्या म्हशी आहेत, दुसऱ्या दुसऱ्या
एकदम मोठ्या क्वालिटी कवळ्या म्हशीमध्ये. दाताला वगैरे दाताला वगैरे कशी होती पालटी दादा?
ही सात आठ आहे.
सात दात होती का? तर मित्रांनो पाहू शकता दाताला सात दात होती. भाऊच्या फार्मला नक्की व्हिजिट करा. तुम्हाला मी इतर म्हशी बी दाखवतो, इतर म्हशींच्या किमती वगैरे बी जाणूनच घेऊ आपण. तर मित्रांनो इतर म्हशींच्या किमती वगैरे जाणूनच घेऊ का. बाकी तोलावर धंदेले आपण त्यांचा पूर्ण वाडा तुम्हाला व्हिजिट करून दाखवतो. क्वालिटी एक नंबर आणली भाऊनी. दादा हिचे काय सांगायला किंमत?
हिची एक पन्नास,
एक पन्नास. ही कच्ची आहे का अजून?
कच्ची दहा पंधरा दिवसाची.
दहा दिवस पंधरा दिवसाची कच्ची आहे. आणि बाजूची
हिचं पण एक पन्नास.
एक पन्नासच. तर मित्रांनो तुम्हाला एक लाख म्हणजे दीड लाखाच्या सर्व रेंजमध्ये सांगायला, पण व्यवहारात नक्की कमी जास्त होईल. क्वालिटी पण पाहू शकता. ही किती दिवसाची कच्ची भाऊ?
ही बी पंधरा दिवसाची.
पंधरा दिवस वीस दिवसाची कच्ची. तर हिला दूध वगैरे किती निघेल तरी एक
हिने दूध द्यायला पाहिजे सात आठ लिटर एक टायमाची.
एक टायमाची? म्हणजे ते सो पंधरा लिटरची बोली असणार तिला जनल्यावर.
हां, जनल्या.
आणि आपल्या इथल्या म्हणजे इथल्या बोली वगैरे कशा असणार आहे? माया थांग अंग वगैरेची पक्की बोली असणार आहे,
हा ना, मायांची पक्की बोली. हा, तुमच्या इथं आलं तर माझं भाडं देऊन म्हैस भरून आणेल रिटर्न.
भरून आणल. तर म्हैस बदला वगैरे बी करता का?
हा, म्हैस बदला वगैरे.
म्हैस बदला म्हणजे जेणेकरून तुमच्याकडे गाभण वगैरे म्हशी असेल तर मित्रांनो त्या बी बदल बदली होणार.
आणि एक नंबर क्वालिटी, सर्व क्वालिटी म्हैस म्हणजे तोलावर आहे पूर्ण. अजून तुम्हाला गाडी दाखवतोच मी, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार काका, हे दोघे आवडले का तुम्हाला आता?
नमस्कार. हो, मग आवडलं.
म्हणजे व्यवहार वगैरे कसा आता चालू?
व्यवहार चालू आहे आता आमचा.
कितीला तरी मागितलं गेलं आहे, म्हणजे सांगितलं भाऊने ऑफर?
एक वीसच्या भावाचं मागलीतलं आहे, अजून चालू आहे व्यवहार आमचा.
हां भाऊ, तुमची काय तरी सांगायचे त्यांना
त्यांना ते एक म्हैस तीन लाख सांगितले जोड्याचे.
जोड्याचे का? त्यांनी एक एक वीसच्या भावाने मागितलं आहे. आपण कुठले काका?
द्याने.
द्याने, जिल्हा ना
द्याने ना नामपूरजवळ द्याने येते.
ना नामपूरजवळील. तर मित्रांनो म्हणजे सटाणा म्हणजे सटाणा तालुक्यातले इथलेच आहेत, नामपूरमधलेच व्यक्ती आहे. पाहू शकता त्यांना पडलं. इथनं दरवेळेस म्हशी इकडनंच खरेदी होती का आपली?
हो, इथूनच घेतो.
इकडनंच होती का? तर पाहू शकता इतर तुम्हाला म्हशी पण दाखवतो, व्यवहार पण दाखवणार ते, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो क्वालिटी पाहू शकता, सर्व गिर जाफर जातीच्या जाफर क्वालिटीमध्ये सर्व म्हैस अवेलेबल आहे. सगळी भावनगर गुजरात काटावरकडची खरेदी आहे. म्हशींना वगैरे दूध वगैरे पाच जनलेल्या पाच तोलावरती अजून भाऊनी दाखवलंच आहे. नाव नंबर ॲड्रेस वगैरे दिलाच आहे तुम्हाला. तर आपण टोटल म्हशी बघू शकता, पूर्ण जाफर गिर ह्या जा क्वालिटीच्या म्हशी सर्व. नक्की भाऊच्या फार्मला व्हिजिट करा.
काठी घे ना द्यायची मग.
काटे नको काटे.
एक दोन चार आहे बरोबर नाही, बाकी दोन घर घर कोण जरा नाही म्हणा कपडे धुवायला
लगेच.
तर मित्रांनो गाभण आहे. किती महिन्याचे बाब दादा?
आठ महिने.
आठ महिन्याची. काय किंमत वगैरे कशी सांगितली याची तरी?
तिची सांगायला एकदा.
एकदा तर गा ते पण गाभणच आहे का दोघं?
ती जनलेली आहे.
जनलेली गाईची काय दादा किंमत सांगायला?
तिची एक लाख.
एक लाख. मुर्राची का दूध वगैरे काय?
हम्म. तिला पाच लिटर दहा लिटर दूध.
दहा लिटरचे बोलले असणार आहे. तर आता पाच पाच चालू आहे बघ. किती दिवसाची जनलेली तरी ती?
ती दहा पंधरा दिवसाची.
पंधरा दिवसाची. ती बाजूची?
ती घरची.
तर भाऊ आपल्या डेअरी फार्मिंगमध्ये म्हणजे कोणत्या गोष्टीची गॅरंटी असणार आहे बा? मायांग थान वगैरे जे कोणकोणत्या बोल्या असणार आहे इथून म्हैस गेल्यानंतर?
इथून दुधाची पण गॅरंटी आहे, थाना मायांची सर्व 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 गॅरंटी राहील.
गॅरंटी राहील मायांग वगैरे सर्व.
सर्व
तर मित्रांनो जे काही सांगितलं जाईल, बोली केल्या जाईल, त्याच्या सर्व गोष्टींचं काळजी घेतल्या जाणार आहे. इथं नक्की विजिट बोली राहणार आहे.
थाना मायांग सर्व बोली देईल. हो.
धन्यवाद.